मॅडम, शंभर टक्के job गॅरंटी मिळेल का?
हे बघा, आजकाल गॅरंटी हे कुठल्याही गोष्टीची घेऊन उपयोग नाही, कारण हे शेवटी सर्व्हिस आहे, ही एक नोकरी आहे. त्यामुळं गॅरंटीच्या नादात राहण्यापेक्षा मला असं वाटतं की असिस्टन्स महत्त्वाचा. असिस्टन्स म्हणजे काय की बाबा तुमच्यासोबत एखादा मेंटर किंवा एखादा इन्स्टिट्यूट हे लाँग रनला आहे. पुणेरी पॅटर्न तुम्हाला काय देतं आहे की एक वन इयरची सर्व्हिस देते, त्याच्यामध्ये आम्ही starting from the training till job इथपर्यंत तुम्हाला ॲसिस्ट करतो आहे. म्हणजे असिस्टन्स म्हणजे काय, त्याच्यामध्ये तुमचं रेझ्युमे मेकिंग आहे, टेक्निकल ट्रेनिंग आहे, त्यानंतर मग तुमचं बाकी ॲप्टिट्यूड टेस्ट असेल, टेक्निकल टेस्ट असेल, मॉक इंटरव्ह्यू असेल, इंटरव्ह्यू अरेंजमेंट असेल, एवढ्या गोष्टी येतात. गॅरंटीचा अर्थ असा होतो की बाबा आज तुम्ही जर इंटरव्ह्यूला गेलात तर तुम्हाला शुअर शॉट तिथं प्लेसमेंट झालंच पाहिजे असं. पण जर समोरच्या कंपनीत तुमचा इंटरव्ह्यू नाही आवडला तर तर तुमचं रिजेक्शन पण होऊ शकतं. सो मला असं म्हणायचं की असिस्टन्स महत्त्वाचा. असिस्टन्समध्ये काय असतं की तुम्हाला अनलिमिटेड job कॉल्स मिळतात, ज्याच्यामधून तुम्ही एका इंटरव्ह्यूमध्ये जरी फेल झालात तिथून लर्निंग घेऊन तुम्ही पुढच्या इंटरव्ह्यूमध्ये चांगलं परफॉर्म करता. त्यामुळे मला असं वाटतं की मागणाऱ्याने job गॅरंटी हे मागू नये, असिस्टन्सवरती फोकस करावा, कारण असिस्टन्स हा लाँग रनला रिलेशन बिल्ड करतो आणि त्याच्यातून आपल्याला चांगले रिझल्ट्स मिळतात.